गेल्या पावसाळ्यात समाधानकारक पाऊस पडल्यानं राज्यातील 1172 गावांमध्ये जमिनीतील पाण्याची पातळी वाढल्यानं दुष्काळाची झळ कमी प्रमाणात बसली असून जलयुक्त शिवार ही योजना राज्य सरकारसोबत सामाजिक संस्थांनी राबवल्यामुळं त्याला यश आलंय, असं भूजल सर्वेक्षण संचालक सुनील पाटील यांनी सांगितलंय.
गेल्या पावसाळ्यात समाधानकारक पाऊस पडल्याने राज्यातील 1172 गावांमध्ये जमिनीतील पाण्याची पातळी वाढल्याने दुष्काळाची झळ कमी प्रमाणात बसली असून जलशिवार ही योजना राज्य सरकारसोबत सामाजिक संस्थांनी राबवल्याने याला यश आलंय, असं भूजल सर्वेक्षण संचालक सुनील पाटील यांनी सांगितलंय. राज्यात गेल्या वर्षी 2 ते 3 मीटरपेक्षा पाण्याची पातळी घटलेली 5000 गावे होती, ती सध्या 857 गावे आहेत. तर 1 ते 2 मीटर पाण्याची पातळी घटलेले मागील वर्षी 18,000 गावे होती, यावर्षी ती 3900 इतकी आहे. विशेषतः लातूरच्या पाण्याचा प्रश्न हा जल शिवारमुळे मिटलेला असून पुढील 2 वर्ष तरी लातूरकरांना पाण्याची वणवण करावी लागणार नाहीये. पुढील काळात जलयुक्त सारखी कामे झाली तर अजून फायदा होऊ शकतो, त्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. जिल्हा पातळीवर समित्या नेमल्या असून त्यांना प्रशिक्षण दिले जाणार असल्याचं जीएसडीएचे संचालक हे सांगतायत. त्याचबरोबर प्रत्येक गावाचे नकाशे तयार आहेत. पाण्याचे संरक्षण संवर्धन हा कायदा येत्या पावसाळी अधिवेशनात मंजूर होईल, यासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे, असंही पाटील यांनी सांगितलंय.
जलयुक्त शिवारचा एक मोठा कार्यक्रम जो आपण घेतला त्याच्यामुळे निर्माण झालेली सगळी जी जलसंधारणाची सगळी जी काय साधनं आहेत ती भरल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाढलं. आत्ता जर गेल्या वर्षीच्या तुलनेनं जर विचार केला तर फार मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची पातळी वाढली आणि जी आम्हाला अतिशय काळजी करावीशी वाटते अशी जी काही गावं असतात की जी 3 मीटरपेक्षा पाण्याची पातळी कमी झालेली, अशी यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये फक्त 66 गावं आहेत. म्हणजे हे अतिशय एक चांगलं इंडिकेशन आहे. 2 मीटर पासून ते 3 मीटर कमी झालेली जी आहेत ती पण गेल्या वर्षी जवळजवळ 5000 गावं होती, यावर्षी फक्त 857 गावं आहेत. आणि 1 ते 2 मीटरपेक्षा कमी अशी झालेली गेल्या वर्षीची 18,500 गावं होती, यावर्षी मात्र ती केवळ 3,900च्या आसपास आहेत. आपण एकूण महाराष्ट्राचा विचार केला तर सगळ्यात कमी जिथं पाऊस झाला तर तो भाग आहे तो म्हणजे पावसामुळे अडचण निर्माण झाली तो धुळ्याच्या पूर्व भागातला जो आहे तिकडे थोडी मोठ्या प्रमाणात अडचण आहे. आणि आपला पारंपरिक जो पुन्हा भाग आहे की औरंगाबादचा काही काही तालुके आहेत, नगरमधले पारंपरिक जे जिथं कमी पावसाचा असा जो पट्टा आहे, सोलापूरमध्ये कमी पाऊस आणि सांगलीचा पूर्व भाग या पट्ट्यामध्ये आपल्याला या वर्षीचा पाऊस आहे तो तुलनेनं कमी आहे. परंतु एक अतिशय महत्त्वाची आणि आनंददायक गोष्ट अशी आहे की जलयुक्त शिवारमध्ये केलेल्या खोलीकरणामुळे मांजरा नदी, मांजरा धरणाच्या पाठीमागचा सगळा जो भाग आहे त्याच्यामधलं केलेल्या खोलीकरणामुळे आणि यावर्षी झालेल्या पावसामुळे मांजरा धरण यावेळी ते पूर्ण भरलं. त्यामुळे गेल्या वर्षी संपूर्ण महाराष्ट्राला जो काळजी करावा असं वाटलेला प्रश्न होता तो लातूरच्या पाण्याचा प्रश्न, तो केवळ याच वर्षी नाही, येणाऱ्या 2 वर्ष सुद्धा लातूरला पाण्याची अडचण येणार नाही. पाणी पातळी वाढण्यासाठी साहेब आत्ता आपण महाराष्ट्राची स्थिती बघितली तर मी आपल्याला सांगितलं की 82% डेक्कन बेसॉल्ट असा तो कठीण खडकाचा असा महाराष्ट्र प्रदेश आहे. त्यामुळे पाणी पातळी वाढवण्यासाठी खऱ्या अर्थानं भगीरथ प्रयत्न व्हायला पाहिजेत आणि ते मला सांगायला आनंद वाटतो की 72 पासून आपल्या समाजानं ते केलेले आहेत. आणि आत्ता ह्या गेल्या 3 वर्षामध्ये तर तो एक अतिशय महत्त्वाचा फ्लॅगशिप प्रोग्राम म्हणून फार कॉन्सन्ट्रेटेड आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यात एफर्ट झाले. आणि आमच्या बऱ्याच सहकारी मित्र आमचे आहेत की ज्यांच्या नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन्स आहेत, त्यांनी यापूर्वीपासून हा प्रश्न लावून धरून मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. वाढण्यासाठी आवश्यक असणारे दोन्ही आहेत. पाऊस तर पडायलाच पाहिजे, पावसाबरोबरच तो पडलेला पाऊस आहे तो साठवण्यासाठी आवश्यक असणारी सगळी जी प्रक्रिया आहे तर ती महाराष्ट्राने केलेली आहे.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.